नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी तीस एप्रिल रोजी मतदान व मतमोजणी प्रक्रिया पार पडली. मतमोजणी निकालाअंती बाजार समितीमध्ये महाविकास आघाडी शेतकरी विकास पॅनलच्या तेरा उमेदवारांनी विजय संपादन केला, तर भाजपा शिवसेनेच्या शेतकरी प्रगती पॅनलला पाच जागांवर समाधान मानावे लागले. नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे शेतकरी विकास पॅनल, तर माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बलदेवराव चोपडे यांच्या नेतृत्वात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी गट व वंचित गटाचे शेतकरी प्रगती पॅनलच्या निवडणुकीच्या मैदानात उभे ठाकले होते. अपक्ष उमेदवारांनीही या निवडणुकीत रंगत वाढविली होती. नांदुरा बाजार समितीवर सत्ता स्थापन करण्यासाठी दोन्ही बाजूने प्रयत्नाची पराकाष्ठा करण्यात आली, तर निकालांती आमदार राजेश एकडे यांच्या महाविकास आघाडी शेतकरी विकास पॅनलने बाजी मारत अठरापैकी तेरा जागांवर विजय संपादन केला. नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उमेदवारांच्या वतीने मतदारांना भोजनावळीचे बरेच कार्यक्रम पार पडले. त्यामुळे नांदुरा बाजार समितीची निवडणूक जिल्हाभरात चर्चेचा विषय ठरली होती. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.